हे बाबल्या, जेवणाच्या अगोदर फोटो सेशन चालू आहे. कावळा ये, कावळा येईल हा, कावळा. काव काव. हे सगळे तृप्त होऊन जेवलात ना?
एक नंबर. अंगावर इला <laughs> जेवण, अंगावर इला.
तर आम्हाला डॉल्फिन दर्शन देखील झालेलं आहे. हे बघ, हे बघ, हे बघ. हा.
खास आज आपल्यामध्ये जे आले तीन एंटरप्रेन्युअर,
आंबोमॅन.
एंटरप्रेन्युअर, अंतर आता मी शायरी म्हणतो.
सर्वोत्तम व्यावसायिक. धंदेवाईक, धंदेवाईक. कापड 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 व्यावसायिक.
त्यांच्यासाठी एक शायरी, त्यांच्यावर एक शायरी.
कापड व्यावसायिक.
अरे आपके ऊपर क्या लिखेंगे, आप खुद लिखते हैं कपड़ों पे.
वा वा.
अरे आपके ऊपर क्या लिखेंगे, आप खुद लिखते हैं कपड़ों पे. आंबोमैन बायग्या वस्त्रकला होंगे जरूर अलग अलग, लेकिन रहे या ना रहे पहचाने जाएंगे अपने Konkan पे.
अरे क्या बात आहे. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. आणि माझ्याबरोबर सगळे मुंबईतले, सिंधुदुर्गातले कॉन्टेंट क्रिएटर आहेत, बरोबर ना? आहात ना सगळे? तर आज आपण चाललेलो आहोत निवती येथे एका रिसॉर्टला भेट द्यायला. आपला एक छोटंसं गेट टुगेदर त्या ठिकाणी अरेंज केलेलं आहे. आणि हे सगळे आलेले ते नितेशजी राणे यांच्या संकल्पनेतून होणाऱ्या Konkan सन्मान या पुरस्कारासाठी आणि आपल्या मालवणी लाईफला बेस्ट इन्फॉर्मेटिव्ह रील या कॅटेगरीमध्ये जे पारितोषिक मिळालं आहे, म्हणजे आपल्याला अवॉर्ड मिळाला आहे, त्याबद्दल संपूर्ण Malvani life परिवाराचे खूप खूप धन्यवाद. आपण केलेल्या वोटमुळे हे सगळं शक्य झालं, आपल्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. सो मी तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करतो. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या ठिकाणी आलेलो आहोत आणि या गावातून एक महिला व्यावसायिक आपला व्यवसाय करत आहे, तो म्हणजे लाकडी घाण्याचा. या लाकडी घाण्यावर वेगवेगळ्या गोष्टींपासून तेल काढलं जातं आणि त्यांचे हे जे प्रोडक्ट आहेत हे जगासमोर पोहोचवण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मध देखील आहे इथे अवेलेबल. अच्छा, तूप आहे. तर मित्रांनो, एका मराठी कोकणातील व्यावसायिकाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. आता त्यांचा व्यवसाय मोठा करण्याचं काम हे तुमचं आहे. ही जी माहिती आहे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नक्कीच यांच्या दुकानाला तुम्ही भेट देऊ शकता. अगदी मुंबई गोवा हायवेला लागूनच हे शॉप आहे.
तर लकी कामी यांना आपण Konkan सन्मानचं मानचिन्ह प्रदान करूया आणि विजेत्यांना मिळते एक स्पेशल गिफ्ट, ज्याचा वापर ते त्यांच्या कॉन्टेंट क्रिएशनमध्ये करू शकतात. अभिनंदन.
मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी पुढील पुरस्कार देण्यासाठी कृपया इथे.
तर मालवणकडनं येताना आपल्याला हे म्हापण मार्केट लागलेलं आहे. म्हापण मार्केट क्रॉस करून टुवर्ड्स वेंगुर्ला साईडला जाताना अगदी पुढे हार्डली 100-200 मीटरवरच असेल एक चढाव लागतो आणि त्या चढावाच्या अगोदर आपल्याला राईट टर्न मारून आतमध्ये जायचं आहे निवती बंदराच्या दिशेने. तर हे आता आहे संपूर्ण म्हापण मार्केट.
येवा Konkan आपलोच असा, येवा Konkan आपलोच असा, येवा Konkan आपलोच असा, येवा Konkan आपलोच असा.
तर आपण रिसॉर्टकडे आलेलो आहोत, डॉल्फिन बीच रिसॉर्ट. हे इथे इथे. तर अशा ह्या रूम्स आहेत इकडे आणि अगदी बीचच्या समोर आहे. किती लांब बीच आहे ते तर मी तुम्हाला दाखवीनच. सगळे Creators. एक हॅलो मुन्नू.
उद्या आपण खालच्या रूम.
तर अशा या प्रशस्त रूम्स आहेत आणि अगदी बीचच्या जवळच आहे. मागे एक गॅलरी दिली आहे. चला आता फटाफट आपण जेवणाच्या तयारीला लागूया. तर आता आपल्याला जेवायचं आहे सर्वात पहिला, आणि जेवण झाल्यानंतर थोडा आराम करून ऊन कमी झाल्यावर बीचवर जाऊया. ज्यांना करायचं ते करतील.
मला करायचं.
हा कर कर, तू बिचारी दमलीस ना काल. Konkan सन्मान. तर इथे आपल्या रिसॉर्टला लागूनच, या होमस्टेला लागूनच जेवणाची आसन व्यवस्था इथे आहे. धमाल आणि समोर बीच, अगदी बीच टच, आणि काय गडबड गोंधळ काय नाहीये. आरामात तुम्ही एन्जॉय करू शकता. धमाल. आता आपण जेवणावर कॉन्सन्ट्रेट करूया. बस बस. कसं वाटलं रे?
अन्नदाता सुखी भव. चपाती, फिश करी, फिश फ्राय, त्याच्यामध्ये सौंदाळा, बांगडा आणि सुरमई, सोलकढी, गुलाबजाम आणि या गोलम्याचा भात. चला सुरू करूया. कसं आहे रे? तृप्त?
मासे खातच नाही हा. तू मासे खातच नाही हा.
Fresh fish आहे ना, समोर समुद्र आहे, तिथून पकडतात आणि इथे ताटात आणून देतात. आणि एक स्पेशल डिश आली आहे, माकुल फ्राय आणि कोळंबी, कोळंबी मसाला, जबरदस्त. हे सगळे तृप्त होऊन जेवलात ना?
एक नंबर. अंगावर इला <laughs> जेवण, अंगावर इला.
हे नवीन टी शर्ट, हे काय नुसती बोंबा बोंब,
बापू.
ती बोंबा बोंब. हे कोणाचं शिमगा?
बाया.
काल आंबो मॅन, आज बाईक आहे.
एक टी शर्ट ना माझ्याकडे बायक्याचं. कुठलं दिलं रे?
तो खास माणसाला येतो फक्त.
माझ्याकडे सगळे पाठवतात.
हा हा, घातलं घातलंय घातलंय.
की दादा, की दादा, माझ्याकडे सगळे पाठवतात ते माझ्या साईजचे नसतात, सगळे पप्पा घालतात.
हा,
एक टी शर्ट.
तू थोडी मोठी झाली की मिळणार.
अजून किती मोठी होणार?
बाप भी पहनेगा, बेटा भी पहनेगा. सगळे तुडुंब जेवून फुगले आहेत.
या बघा, या काय ता नुसती बोंबाबोंब झाली आहे.
5:30 वाजता जाऊया समुद्रात.
5 ते 5:30 झाले.
हा, पाच पाच पाच, सॉरी, पाच पाच नाही, 5 वाजता.
बघा, मी अलार्म लावणार आहे.
अरे अधिराज, आता मम्मा मारणार तुला, भिजायचं नव्हतं. तुला कोणी सांगितलं भिजायचं? आता कपडे पण नाही तुझ्याकडे. चल, आता वाजले संध्याकाळचे 5:30, मस्त ऊन ओसरलंय आणि आम्ही सगळे समुद्राची मजा घेण्यासाठी आलेलो आहोत. तर असा हा पूर्ण स्वच्छ बीच आहे आणि हा आतमध्ये सी आकारामध्ये आतमध्ये आल्यामुळे जसा चिवला बीच आलाय त्यामुळे हा खूप सेफ्टी बीच आहे. इथे तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता संध्याकाळी. आणि आज इथे नाटक देखील आहे रात्री. इकडचा जे मंदिर आहे विठ्ठल मंदिर, त्याचा वर्धापन दिन सोहळा, म्हणजे ते लोक वाढदिवस असं म्हणतात, वर्धापन दिन सोहळा आहे आणि इथे फुल धमाल चालू आहे. जास्त पुढे जाऊ नका.
चला, पोहून झालेलं आहे. Mandar Shete in the house. Shri Teli गोव्याला आल्यासारखं वाटतंय ना इकडे. लाडी शॅक मध्ये बसले, शॅक मध्ये बसले. हाय तर करा. आंबो, काय खेळायचंय तुला? दमशेराज.
ऐक ना.
तर आता आपण एका कार्यक्रमाला चाललेलो आहे, तो म्हणजे विठ्ठल मंदिराचा वर्धापन दिन सोहळा आहे आणि मोठ्या थाटामाटात हा साजरा केला जातो. आतमध्ये जाऊया आपण. तर आपण दम शेराज खेळतोय. तुमच्या टीमचं नाव काय?
आमच्या टीमचं नाव आहे
गोटी सोडा.
झालं.
बोटी सोडा.
गोटी सोडा.
हे आपल्या टीमचं नाव काय? मालवण इंडियन्स.
Malvan Indian.
शी शी, मुंबई इंडियन्स चोरी करणारे मालवण इंडियन्स.
हा, ऑलवेज मराठी वर. हा, हिंदी. हा, ओके.
इंग्लिश पण आहे. इंग्लिश जरा नंतर आपण घेऊ, पहिला हिंदी मराठी घेऊया.
इंग्लिश 10 नंतर.
आणि
हा, रात्री सन टीव्ही.
पहिले पाच पिक्चर असे घेऊया की ज्यांना ओव्हरऑल माहित आहे सगळ्यांना, एकदम असे नवीन आणि एकदम जुने नको, ज्यांना माहित आहे सगळ्यांना ओव्हरऑल.
हा, असं नाही, असं नाही.
मग चालेल, कोणता पण ठीक आहे.
हा, कोणता पण घ्यायचा. हा.
आता तुमच्या टीम मधला एक जण या इकडे,
आणि ऍडल्ट मूवीची नाव नका हे करू.
हा. अगं आपण जे काय करतोय.
या कोणतरी एकाला या.
कला गजमुखा रिद्धी सिद्धीच्या वरा, रिद्धी सिद्धीच्या वरा गजमुखा, रिद्धी वरा, सादर करीतो कला गजमुखा रिद्धी सिद्धीच्या वरा.
हा. हा, इथे इथे इथे. क्या बात है ऋतिक, क्या बात है.
सुरू करूया पहिल्या गाण्यात.
अरे हा तर बालगंधर्व.
बायका, तुझ्यासाठी जोरदार टाळ्या. तुझ्या कामाला अप्रिशिएट, काम अप्रिशिएट केलंय. वेल डन बायक्या. हा बरोबर,
पेग पेग लाश.
हा बरोबर आहे बायक्या, बरोबर आहे बायक्या,
औरा ब्रिज पे लटकी लाश.
बरोबर बरोबर.
योगी.
खाली बसलोय मी आणि आता मी सांगितलंय रे, खाली बसलोय आणि
साधू संत, हा संत तुकाराम, संत, अरे भावांची नाव आठवा सगळे. तुकाराम, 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 ज्ञानोबा, नामदेव, संत नामदेव, संत तुकाराम. अरे नाव आठवा ना.
सोपान मुक्ताबाई, ज्ञानेश्वरी.
संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर. एवढा परफेक्ट, वेल प्लेड.
मोठी करंडक मध्ये खेळणार आहे लिडिंग रोलला. हिला कसला येतं ऍक्टिंग? हा, आम्ही MD मध्ये असताना कसले ट्रॉफ्या मारलाय सांग हिला. आईला
डमशेराची स्पेलिंग बघा,
ए काय काय.
स्टोरी टाकवतो.
डमशराची स्पेलिंग स्टोरीला टाकायला.
डमशेराची स्पेलिंग बघतो एकदा, काहीतरी वेगळी स्पेलिंग आहे.
MBA.
अरे
So Hrithik Dhuri in the house खास आलेला आहे.
Hello,
आणि ऋतिक एक आता दमशरसच्या नंतर शायरी, हा शायरी म्हणणार आहे.
नमस्कार झालं.
चालू करा.
आप सबके एक दिन के आने से मिला पूरे जिंदगी का एहसास है. आप सबके एक दिन के आने से मिला पूरे जिंदगी का एहसास है. अरे कल की रात छोड़ो, आज की रात बहुत खास है.
हा, क्या बात आहे. आकाश, तुझा कार्यक्रम आहे का आता?
आता नवरी नट्टे आहे.
आकाशचा कार्यक्रम.
अशा प्रकारे नवरी नट्ट आहेत आता.
अरे ह्याची तयारी चालू आहे, शिमग्याची तयारी चालू आहे.
नवरी नटल्यानंतर आपल्याला
त्याच्यानंतर अध्यक्ष तळकटकर आलेले आहेत.
कोळीन काढूची आहे.
नवरी लटते आता. नवरी नटल्यानंतर तुम्हाला थोड्याच वेळात तुम्हाला एक झाकडी मिळणार आहे इथे करायला.
ओके, मिसेस रोम
आकाश करणार आहेत. त्यांची स्माईल बघून काय माहिती आहे, शिमगो आहे, त्याची तयारी चालू आहे. कोळीन काढूची आहे, त्याच्यामुळे तो लेडीज पात्र कोळींची भूमिका.
कोळींच्या भूमिकेत.
काल
आणि नवीन कोण आलंय? ऋतिक, तुझी ओळख तर झाली आहे मगाशी. अमोलजी पहिल्यापासूनच. आणि कोण नवीन आलंय? रोहित कडू. रोहित कडू आलेले आहेत.
चल घेऊया ना आपण.
हा, कलाश्रम येऊन ते अजून काय ते
कला वस्त्र, कला वस्त्र. आणि माझा भाऊ उठायचं आणि सुटायचं,
उठायचं आणि सुटायचं, उठायचं आणि सुटायचं.
कांबळी बंधू.
बंटी कांबळे. येस, कांबळी बंधू. चला जेवूया ना पटापट. बरेच लोक जेवणाचे बाकी आहेत अजून, काही लोक जेवण झालेले आहेत.
आपा मला जेवायला जेवायला जेवायला
कसं आहे रे
या हे बघा आदर्श.
आज? ऍक्च्युली आम्ही सकाळी मासे भरपूर खाल्ले, म्हणजे एका थाळीमध्ये मोठी सुरमईची तुकडी, सौंदाळे, बांगडे, भरपूर काय काय होतं. कोळंबीचं होतं, त्याच्यानंतर काय होतं रे, स्क्वीड होती, स्क्वीड स्क्वीड स्क्वीड.
माकुल होत.
मग आम्ही म्हटलं की आज रात्री काहीतरी साधं, तर साधं म्हटल्यावर पण आपल्याला आले आहेत
चिकन थाळी.
चिकन थाळी, चिकन सागोती म्हणतात आमच्याकडचे हे फेमस वडे, चिकन सोलकडी आणि राईस.
जबरदस्त.
चला
पाणी पाणी.
जेवूया. सकाळी जेवून दमलेलो ऍक्च्युली.
कविता चव्हाण माझ्या चौथी होती माझ्या बरोबर.
कसं आहे हे जेवण, कसं आहे व्यवस्थित?
मस्त आहे, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर आहे त्याला.
तृप्त ना?
हे चिकन एकदम जबरदस्त आहे, मला खूप आवडलं.
आणि त्यानंतरची ही सोलकडी
मुंबईतलं चिकन आणि कोकणातलं चिकन लय फरक असतो.
एक नंबर.
जो मसाला असतो ना, मुंबईतलं चिकन जे असतं ना तो डिराइव्ड मसाला असतो की मुंबईतल्या क्राऊडला आवडेल असा.
बरोबर.
पण ऑथेंटिक खायचं असेल तुम्ही निवतीला या डॉल्फिन रिसॉर्टमध्ये.
Beach resort, dolphin beach resort.
अरे क्या बात आहे.
आणि आम्ही आनंद लुटला.
Good morning Chaitanya. आज काय काय ऍक्टिव्हिटी करायची आहे?
आज आमच्या इथे बनाना आहे, बंपर आहे, डिस्को, असे 7 इव्हेंट आम्ही तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहे.
ओके, हे वॉटर स्पोर्ट्स हे पण आपले स्वतःचेच आहेत,
वॉटर स्पोर्ट, जेस्की आहे माझी स्वतःची आणि आम्ही मित्र मित्र असे यांनी ऍक्टिव्हिटीज केलं आहे.
मिळून तो व्यवसाय चालू केलेला आहे.
हा, मित्र मित्र.
आणि आपल्याला बोट राईडला कधी जायचं आहे?
बोट राईडला आता आपण एक रॉकला एक जाऊन येऊ, नंतर आपण ऍक्टिव्हिटीज करू.
ओके, मग वॉटर स्पोर्ट्स करू.
जेव्हा भरतीची वेळ येईल ना तेव्हा आपण करू.
ओके, हां, वॉटर स्पोर्ट्स करू.
हा,
ओके, सो हे वॉटर स्पोर्ट्स आहेत सगळे, ज्याच्यामध्ये बनाना, बंपर असेल किंवा जेटस्की आहे, तर ते देखील करणार आहोत. पण पहिलं आपण लाईट हाऊसला जाणार.
बाबा good morning,
Good morning.
नमस्कार, good morning.
good morning, good morning.
All set?
All set,
कधी झोप लागली व्यवस्थित?
एकदम जबरदस्त.
डोळ्यावरनच कळते तुझी झोप. Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning, good morning.
Good morning Gauri. Good morning.
Good morning.
Good morning, good morning.
बुन्नूची घावणे चटणी आले. बुन्नू, घावणे चटणी दाखव. वा, तुला आवडते? पप्पा चला हे फटाफट खाऊन घ्या. ए
फरसान आणता,
फटाफट खाऊन घ्या.
फरसान आणता दादा.
चला आता आपल्याला जायचं आहे निवती लाईट हाऊस कडे. या अगोदर कोण जाऊन आलाय? सगळे फर्स्ट टाइम आहे?
तू स्वतः जाऊन ये.
फर्स्ट टाइम, सगळे फर्स्ट टाइम आहे. चला, म्हणजे मी कोणाला काहीतरी नवीन दाखवलं हे आयुष्यात मरेपर्यंत लक्षात ठेवा. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ. काल दमशराजवाले कोण होते? आपली टीम. हा, आपली टीम वेगळी करा. हा, हे असंच आहे. हा हा, तुझी माणसं तुला सोडून गेले तर काय. तर हा संगम पॉइंट आहे. ही आहे श्रीरामवाडी, हा निवती मेढा, आणि मधून आता हे पाणी समुद्राला मिळतंय या खाडीचं.
चलो, तर आम्हाला डॉल्फिन दर्शन देखील झालेलं आहे. हे बघ, हे बघ, हे बघ. कसं वाटलं?
एक नंबर, एक नंबर.
डॉल्फिन बघ.
हा हा,
ओ कडक कडक कडक.
क्या बात आहे.
ओ भाई साहब क्या कडक.
तर आता आपण आलो आहोत निवती गोल्डन रॉक कडे. हा गोल्डन रॉक आहे निवती. तर आता आपण जवळपास आलो आहोत आयलंडच्या. सीगल आयलंड आहे, तिथे समोर दिसते ते लाईट हाऊस आहे. असे बरेचसे छोटे छोटे आयलंड आहेत आणि या साईडला देखील जे लाईट हाऊस आहे ते पोर्तुगीजांचं आहे आणि हे इंग्रजांनी बांधलेलं आहे, म्हणून त्याला इंग्रजांचं आयलंड म्हणतात. आणि तिथे म्हातारीची चूळ बघायला आपण जाणार आहोत. बघ म्हातारीची चूळ, क्या बात है, क्या बात है.
तो फायनली किनाऱ्याला आलो आहोत आपण. आता काय करायचं, वॉटर स्पोर्ट्स, आणि वॉटर स्पोर्ट्स करून घरी. चला फटाफट मारा उडी. तर इथे वॉटर स्पोर्ट्स आहे, वेगवेगळे वॉटर स्पोर्ट्सचे प्रकार आहेत. बनाना, बंपर, भरपूर काही आहे, जेटस्की पण आहे. तर आता आपण वॉटर स्पोर्ट्स करणार आहोत.
येवा Konkan आपलोच असा, येवा Konkan आपलोच असा, येवा Konkan आपलोच असा, येवा Konkan आपलोच असा.
इथे खूप प्रकारचे राईड्स आहेत, 4-5 प्रकारचे राईड्स आहेत, जेट स्की आहे. तुम्ही लवकरात लवकरात लवकर भेट द्या. खूप एक्साइटमेंट, खूप भारी, खूप भारी वाटतं.
तुमचा कसा होता एक्सपिरियन्स?
अरे सगळ्यात बेस्ट. तुम्ही लवकरात लवकर या डॉल्फिन रिसॉर्टला भेट द्या. इकडचं जेवण पण मस्त आहे, इकडच्या राईड्स पण मस्त आहे, सर्व काही अप्रतिम आहे. इकडे तुम्हाला दोन महत्वाच्या गोष्टी म्हणजे निवती बीचला जे सॉरी निवती जे लाईट हाऊस आहे तिकडे दोन्ही लाईट हाऊस तुम्हाला बघायला मिळेल, इंग्रजांच्या काळातला आणि आताचं नवीन. त्याच्यानंतर आजीची चूल, बरोबर ना?
येस. गौरी, तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
रेस्टॉरंट बाबतीत खूप छान होता, खूप छान जेवण होतं. पण मला हायड्रोफोबिया असल्यामुळे मला थोडंसं, हां, पण त्यांचे केअरटेकर्स खूप चांगले होते, त्यांनी मला पटकन लगेच.
पाण्याची भीती आहे. क्या बोलेगा पब्लिक? भारी. हा हा. आपल्या बरोबर चैतन्य दादा, चैतन्य मेतर. जाम धमाल आली, 2 दिवस खूप एन्जॉय केलं आम्ही. फूड तर अल्टिमेट होतं तुमच्याकडचं. वॉटर स्पोर्ट्स पण करायला मिळाले. त्याच्यानंतर बरेच लोकांनी आपला निवती लाईट हाऊस बघितलं नव्हतं, तर ते देखील त्यांना बघायला मिळालं. माझा प्रश्न एवढाच आहे की वन डे जर ट्रिपला देखील येणारी लोक असतील ज्यांना जेवण हवं असेल आपलं मालवणी प्युअर ऑथेंटिक आणि वॉटर स्पोर्ट्स, तर त्याची पण सोय होऊ शकते.
हा, म्हणजे तुम्हाला जर निवती रॉक जरी पाहायचं झाला तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही फॅमिलीसाठी नक्की या. म्हणजे फॅमिलीसाठी हे प्रायव्हेट बीच आहे आणि वॉटर स्पोर्ट पण तुमची सुविधा मी केलेली आहे तुमच्यासाठी.
ओके, नक्की आहे. आणि खाली आलेल्या नंबरवर आपल्याकडे रूमच्या बुकिंग देखील होतात. आरामात स्टे करून मस्त ऑथेंटिक फूड एन्जॉय करून, वॉटर स्पोर्ट्स एन्जॉय करून, आपल्या बोट राईड एन्जॉय करून लोक चांगल्या आठवणी घेऊन इथून जाऊ शकतात. आमचे जे आदरातिथ्य तुम्ही केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या सगळ्या संपूर्ण टीमला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. मला कसा होता तुमचा एक्सपिरियन्स?
एक नंबर, जबरदस्त मजा आली.
खुश झालात ना सगळे?
एक नंबर,
आता पुढच्या Konkan सन्मानला नक्की या, तेव्हा आपण नक्की भेटू आपण सगळे.
नक्कीच.
हा तर आमचा नेहमीचाच आहे. बाकी हे सगळे मुंबईवाले. अमोल तर पाचवीला पुजलेला माणूस आहे आमच्या. माझ्या घरातला माणूस असल्यामुळे तो रोजच भेटतो मला. अभि मुंबईवरनं आलाय. सो बिग थम्सअप. चलो, अरे गणपती बाप्पा! मित्रांनो, सर्व क्रिएटर मंडळींबरोबर 2 दिवस स्पेंड करून आता आम्ही परतीच्या मार्गाला लागलेलो आहोत. खूप धमाल केली, सगळेजण एकत्र होतो. तुम्हाला जर निवती मेढा येथील डॉल्फिन रिसॉर्टला जर भेट द्यायची असेल तर त्यांचे सगळे डिटेल्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेले आहेत आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला स्टे, Authentic Malvani food, त्याच्यानंतर वॉटर स्पोर्ट्स अशा बऱ्याच गोष्टी करायला मिळतात. सो नक्की तुम्ही भेट द्या. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.